Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे रविवार आणि आज आहे Father'sday. तर तुम्हाला काल म्हणजे आम्ही काल ना थोडी तयारी करत होतो फादर डेसाठी, त्यांना पप्पांना काहीतरी द्यायचं आहे. तर चला आता बघूया काय देणार आहे ते तुम्हाला आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये समजणार आहे, खास करून पप्पासाठी. दोघींनी काय आणलं ते आता काढतात आहे. आम्ही लपून ठेवलेलं, काल रात्रीच आणलेलं होतं त्यांच्यासाठी, त्यांना माहीत नाही आम्ही काय आणलंय करून. तर जावा घ्या जावा, पप्पा किचनमध्ये गेले ना. तू ये ना बाबू खाली, पप इथे दीदी आणते ना, इथे बसा.
मम्मी पप्पा
Happy Father's Day.
Happy Father's Day.
अरे वा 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 वा.
आता गिफ्ट द्या पप्पाला.
अरे गिफ्ट पण याच्या बरोबर.
हा. द्या आता. थैली बघितली पप्पाला माहीत पडलं.
व्हाईट शर्ट.
अहो ते ओपन करून बघ,
ओपन कर पूर्ण काढून बघ.
प्लेन मध्ये नाही आहे तो.
दीदी त्या दिवशी बोलत होती ना डिझाईन मध्ये.
हम्म.
मलाच बघेल आता, मीच आहे याच्यात कारणीभूत. असं
आम्ही दोघांनी दोन एक एक हजार काढला.
पोरींकडून पैसे घेतले का?
मी घेतले.
आणि मम्मी
फादर डे पोरींकडूनच येणार ना?
काय ग, तू एवढी महागाची टी शर्ट कशाला घेतली?
काय नाही, ती नवीन आली डिझाईन. ही घालून जा आता, ही काढ.
हा.
आणि हे पॅन्ट बघ, हा कलर मी नाही घेतला, ब्राऊन ब्लॅक नाही आहे.
हे सर्व कपडे तू आज घालून जायचंय.
बरोबर आहे तुला?
आता घालून ये आणि आम्हाला दाखव व्यवस्थित आहे का.
तुझीच नंबरची आहे, थर्टी टू.
साईज आम्ही फोटो काढून घेतली.
ही पॅन्ट घेतली आहे आणि हे हे
अरे उघडून बघ,
मी गॉगल पण घेत होते मिस्टर तुम्हाला, पण या पोरी घेतच ऐकतच नाही. तर
हे बघ.
हे बघ काय पैसे आहे.
Credit card.
चला आता
पैसे ना ठेवले हजार हजार.
हजार हजार गेले. पप्पा तुला कसे वाटतात ते कपडे?
हम्म, खूप छान वाटतंय.
आणि तू पण आता या कपड्यात खूप छान दिसतोय.
हम्म,
पप्पा तुला कसं वाटलं
खूप छान वाटलं.
फादर डे कसं?
सरप्राईज दिलं पोरींनी आणि त्याच्यापेक्षा बायकोने दिलं असणार. बायको मागे लागली असणार पोरींच्या, म्हणून पोरी तिकडे घुसल्या.
पण दोघी नाही ना बोलल्या, बोलल्या हा आपण करूया करून.
हा काय?
स्वतःचे पैसे एक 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 हजार रुपये करून तुला कपडे घेतले आणि ते आवडले.
हम्म.
जरा असं टी शर्ट कर ना, पोट जरा कमी केलं तर माझ्यावर लय मेहरबानी होईल.
नाही, पप्पाची टी शर्ट हाय होते, पोट नाही दिसत.
तर चला आता फोटो काढूया.
चला या.
तर चला असा दोघींची इच्छा होती असं फादर डे करायचं आणि पप्पांसाठी कपडे खास करून घेतले. पप्पा ना आमच्या तिघांसाठी खूप करतो, काही असेल ना तर आधी कपडे बिपडे आधी आम्हालाच घेतो, मग किती हजाराचे असून ते. तर मी म्हणली चला यावेळी फादर डे पण येतो आणि त्याला कपडे पण घ्यायचे होते, तो घेईल घेईल म्हणत होता पण काय स्वतःसाठी कायच घेत नाही तो. मग मी ठरवलं दोघींना पण तुमच्याकडे पैसे साठलेले आहे ना दोघींकडनं, तर थोडे थोडे पैसे द्या मी टाकून मग पप्पाला पण कपडे घेऊया. तशी छानपैकी आम्ही कपडे घेतले आणि व्हाईट शर्ट त्याला खूप आवडतो आणि ते व्हाईट शर्ट ना त्याचे खराब पण होतात, त्यामुळे याला व्हाईट शर्ट पण घेतले. कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं.
<laughs> तर चला आता, आणि आज मस्तपैकी दुपारच्या जेवणाला खेकड्याचं सार बनवणार आहे, ते पण आहे ना पप्पा तुला आवडतं ना?
हम्म, मला सगळे मच्छी आवडतात.
<laughs> तर चला मग अशी आमची सेले म्हणजे असं म्हणजे थोडक्यात फादर डे साजरा केला. मी बोलते सर्व डे साजरे करायचे असतात, आयुष्य काय आहे जगायचं, मस्त एन्जॉय करायचं काय हो. आता संध्याकाळी मी छोटंसं केक आणू, नाही तर बाहेर जाऊ कुठेतरी, म्हणजे फिरायला हो, जेवायला नाही <laughs> पप्पाला. तर चला आता जेवणा जेवणाची तयारी करते.
पॅकेट भर.
तर चला आता खेकड्याची खेकड्याचं सार करायचं आहे. तर सर्वात पहिलं तर काल खेकडे आणलेले ते डेंगे काढून साईड साईडचे ते पाय असतात ते पण काढले आणि त्याच्यानंतर मग एकाच पाण्याने धुवून मग ते फ्रीझरमध्ये ठेवले. आज सकाळी उठून ते काढले बाहेर आणि परत मग मिस्टरांना त्या मी बोललेले जरा साफ करून द्या करून, कारण मला खेकडे साफ करता येत नाही. मग ते आतमधलं व्यवस्थित साफ करून मिस्टरांनी दिले आणि आता मी करणार आहे खेकड्यांचा सार. तर सर्वात पहिला खेकडे मी स्वच्छ केलेले तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिला हे बघा, हे खेकड्याचे पाय होते ते आधी स्वच्छ परत एकदा मी धुवून घेतले आणि हे आता बारीक करायचे मिक्सरमध्ये. आणि हे डेंगे बोलतात काय ते बोलतात ते काय माहीत आता, ते पण स्वच्छ धुवून घेतले, पाण्यात ठेवले मी. आणि हे खेकडे तर हे आणले तेव्हा किती मोठे वाटत होते. हे पण स्वच्छ धुवून घेतले, साईड साईडने पण धुवून घेतले, कारण माती असते म्हणून व्यवस्थित धुवून घ्यायचे असतात खेकडे. हे सर्व धुवून मी आता हे झाकून ठेवते, कारण ह्याचं मला नंतर हे आहे. तर वाटपसाठी मी घेतलं आहे सुकं खोबरं अर्धी वाटी, दोन कांदे घेतले उभे चिरून आणि हे आपल्या अख्खे मसाले मी म्हटलं गेलं तर मी थोडे थोडे घेते, कारण गरम मसाला मी नंतर ॲड करणार आहे. तिथे मी लाल तिखट मिरची घेतली आहे, दालचिनी घेतली, लवंग घेतले, परत काळी मिरी, हे असं थोडं थोडंच घेतले, जास्ती नाही घेतले. आणि लसूण आणि अद्रक घेतले. हे आता सर्वात पहिलं सर्व भाजून घेणार आहे मी आणि ते कढई ठेवली. तर चला आता खोबरं भाजून घेते. तर खोबरा छानपैकी भाजून घेतलंय बघा मस्तपैकी लालसर. आता ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडा गरम आहे त्यामुळे मी नंतर बारीक बारीक करणार आहे मिक्सरमध्ये. मोठं मिक्सरचं भांडं आहे. आता ह्याला ना मी बारीक करून घ्यायचं आणि ह्याचं पाणी आहे ना ते हे करायचं आहे आपल्याला, म्हणजे टोचा करायचा त्याचा मिक्सरमध्ये. तर सर्वात पहिला ते करून घेते मी. थोडंसं पाणी टाकूया आपण. आता हे काय करायचं आहे, गाळून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे आहे ना, हे हे नाही घ्यायचं आपल्याला, आपल्याला फक्त हेच घ्यायचं आहे, हेच घ्यायचं आहे. चला आता वाटप झालंय करून आणि मी आता काय काय घेतलंय फोडणीसाठी ते पण तुम्हाला दाखवते. सर्वात पहिला हा वाटप बारीक करून घेतलाय मिक्सरमध्ये. तर असा वाटप रेडी झालाय. आणि इथे मी मसाले घेतले. मी मसाले सांगते तुम्हाला. सर्वात पहिला मालवणी मसाला मी दोन चमचे घेतले, गरम मसाला मी अर्धा चमचा घेतला आहे, कारण मी वाटपमध्ये अख्खे मसाले थोडे थोडे टाकलेले होते त्यासाठी. आणि इथे धनिया पावडर मी एक चमचा घेतला आहे. तिखट मसाला आहे ना हा बघा थोडंच घेतला आहे, मग पोरी खाणार नाही. आणि ही हळद पावडर अर्धा चमचा घेतला आहे. बरं, हे मी घेतलं, हे पाण्यासारखं का आहे ते, कारण थोडं पाणी टाकलं आणि हे याचं असं बारीक करू. हे आपल्याला लास्टला टाकायचं आहे. ते आता हे साईडला ठेवते, मसाले साईडला ठेवते, वाटप पण साईडला ठेवते. आणि इथे मी तेल घेतलं आहे दोन चमचे, मोठे चमचे, म्हणजे बघा हे एवढे चमचे तेल घेतलं मी. आणि इथे मी आता फोडणीला लसूण देणार आहे. तर चला आता फोडणी देते. तर लसूण आहे ना हे तेचून घेतले. तू एक काम कर त्याच्यामध्ये, तर आता आपला भाजून घेऊया तेलामध्ये. हे सर्व मसाले ॲड करते. वाटपचं पाणी आहे तो आपण ॲड करू याच्यामध्ये.
आता आपण हे नेत्राच्या भाषेमध्ये काय होते, हे काय होतं का ते, हां हे हात टाकूया, नंतर हे टाकूया आपण. आम्हाला आमची कढई मोठी पड छोटी पडली वाटतं काय नानू. त्याच्यात आपण थोडं पाणी ॲड करूया. मी काय करणार आहे, ह्याला ना थोडा वेळ आपण झाकण मारून ठेवूया. तर सर्वात पहिलं आता वीस मिनिटं मी यांना छानपैकी हे दिले, मला गॅस. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये हे बघा हे टाकायचं आहे, हे नंतर टाकायचं, म्हणजे आता वीस मिनिटांनी मी हे टाकते. तर अजून आपल्याला त्यांना पाच दहा मिनिटं शिजू द्यायचं. नंतर कोथिंबीर टाकून देते. मीठ आता आपण ह्याच्यात मीठ पण टाकून देऊया. पाच दहा मिनिटं ठेवायचं. झाकण लावून ठेवूया. हो मस्त छान उकळी येते ना. चला आता गॅस आपण करूया आणि ते आपला मस्तपैकी खेकड्याचा सार रेडी झालाय. मी आता गॅस बंद करते आणि बघूया तरी कसा झालाय. माझ्या दोन्ही पोरी बोलतात मम्मी चांगला नाही झाला असेल तर पैसा वापस. ओके डन, चलो. खेकड्याचा सार झालाय रेडी आणि मी फक्त सार घेतलाय. मी सार घेत घेत ना अशी झालं. हम्म. ती पोरगी बोललेली ना काल, मी काय खेकडा खाणार नाही, तिला बघूया, पण ती नाही नाही बोलते. हा कशा झालाय? मस्त झालाय ना?
तो आहे हे खेकड्याचा सार आम्ही केलेला. फोटो काढला. चला आता भूक जोरात लागली. माझे मिस्टर अजून आले नाही जेवायला. आम्ही आता जेवून घेतोय. आणि एक पोरगी बोललेली मी खाणार नाही मम्मी, ती पण खाणार आहे म्हणून तिला पण आवडतोय खेकडा. खाऊन बघितला तिने. हा हा. चला आता आमचं जेवण झालंय आणि खरंच सांगू खेकड्याचा सार खूप सुंदर आणि छान झालेला होता. खूप महिन्यानंतर मी खेकड्याचा सार केलेला होता. पण खेकडे चावून त्याला काढायचं, त्याचं त्या आतमधलं त्याची बोलतात ना मजा वेगळीच असते. आणि ते काय मी शूट केलं नाही कारण मला कसं तरी वाटत होतं. खेकडा खायचं म्हटलं ना तर दोन हात लागतात आणि दोन्ही हात आम्ही खेकडा खाण्यामध्ये होते, त्यामुळे शूट कोणीच नाही केला. तर योगिनी खेकडा खाल्ला की नाही? कसा खेकडा होता?
मस्त आणि भारी होता.
पण तू तर खाणार नव्हती खेकडा. काय ग?
खेकडाचा मस्त.
आमच्या योगिनीला हसते ना तर खड्डे येतात बघा. योगिनी दाखव खड्डे. अरे ग मान कुठे दाखवते, खड्डे दाखव, दाखव ना. अशी हे बघा इथे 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 बघून हसी असेल ये ना, इथे इथे हा इथे या गालावरच येतात. सुंदर होते ना.
हम्म.
असं बघितलं तर दोन गालावर येतात, पण ह्या साईडचे एवढे दिसून येत नाही. त्या खेकड्याचा सार कसा होता?
पोट भरून जेवलो.
छान झालेलं होतं ना, पण ते तोडून खायचं ना.
हो. थोडा हलकासा तिखट पाहिजे होता, पण पण योगिनीला तिखट आवडत नाही ना, म्हणून ती तसं बनवला.
बाई माझ्या हे योगिनी तिखट होता की नाही
होता, किती तिखट होता.
बघितला?
बाप रे बाप.
म्हणून मी सुरुवातीला ना तिखटच हे केलेलं होतं, थोडंसं टाकलेला मसाला. तर आता मिस्टरांना पॅकेट घेतलेला आहे, तो पॅकेट चेंज करतात आहे. हा यांना घेतलेला पॅकेट आहे आणि हा यांचा आधीचा पॅकेट होता बघा. आतून तर पुरा याचा चिरे पार झालेला. आतून पॅकेट बघा मिस्टरांचं. का मिस्टर तुम्ही स्वतःकडे का नाही लक्ष देत?
अगं चाललाच अजून सहा महिने.
बाबा काय तू
मग
मम्मी.
काय?
अजून सहा महिने बोलतो चालला. चला आता बाकीचे कामं घेते करून. घरातले रोजचे कामामधून एवढा कंटाळा येतो ना, आणि जेवल्यानंतर तर अजून येतो आम्हाला कंटाळा.
एक दिवस मिस्टर मला आराम द्या काहीतरी. चला आता घरातले कामं घेते करून आणि नंतर भेटते तुम्हाला. तर चला आता सर्व घरातले कामं आवरून घेतले. माझे कामं सव्वा आठ वाजता झाले, म्हणजे पाणी पण आलं आणि त्याच्यात मग भांडी, चाय नाश्त्याची भांडी पण थोडी. आता मिस्टर आहे म्हटलं तर त्यांना चाय लागतं, नुसते चाय दे चाय दे करत होते, मग त्यांना थोडी लेटच चाय दिली. सर्व कामं झाले, कपडे ला म्हणजे कपडे मशीनमध्ये लावून झाले, पाणी भरून झाले आणि मडकं घासायचं होतं मला. बघा हा मडकं हा सुद्धा घासून घेतला. आणि हा माझा चायचा टोप आहे, तो खूप दिवस मी बोलली घासेल घासेल, तर थोडी इकलन पावडर उरलेली होती, तर मी ते डब्यात टाकण्यापेक्षा मी घासून घेते. तर ही बघा मस्तपैकी घासून घेतला टोप. ठेवूया. सर्व कामं झाले आता फक्त जेवण गरम करायचं आणि जेवायचं. आणि मला जायचं होतं थोडं बाहेर, फेरी मारून यायचं असं मन करत होता, जरा बाहेर जाईल करून. पण ह्या पावसाने एवढा गोंधळ घातलाय की भरपूर पाव बाहेर पाऊस पडतोय. माझा नवरा बघा आता काय मिस्टर बाहेर नाही जाऊ शकत ना.
चल जाऊया बा समुद्रा ठिकाणी भिजायला.
हा पागल आहे काय? पावणे नऊ वाजता एवढ्या रात्रीचा कोण नेतं काय?
मग काय झालं? अरे जो नेत नाही तो येडा,
आज काय आजकाल मी भरोसा नाही ठेवणार.
जो नेत नाही तो येडा. चल आता जाऊन येऊया, चल भिजून येऊया.
बस तू हट. एवढ्या पावसात मला आता कंटाळा पण आला. एवढं घरातले कामं आवरून ना बाहेर जाणार होती मी जरा. आणि हे बघा नखरे काय चालू आहे आमच्याकडे. काय चालू आहे? काय चालू काय आहे ते?
कांदे बटाटे.
हा कांदे बटाटे. तू आता लहान आहे.
पप्पा मम्मीला कांदे बटाटे कर.
हा बघा बाहेर पाऊस बघा केवढा. आमच्या इथे तर लगेच पाऊस पडला रे पडला, जोरात पाऊस आला ना तर बघा पाणी केवढा भरतो. हे सर्व असं भरलंय आता खाली. तर कसं जायचं सांगा एवढ्या पावसामध्ये. आम्ही तर बाबा थकली काम करून करून. आणि मिस्टर आता चालले.
ये का?
हा तीनच डेंगे आहे आणि दोन वाटतं पोट्याचा भाग आहे. आता ते काय आम्हाला पुरणार नाही आताच्या जेवणाला म्हटलं तर. तर मिस्टर बोलले ठीक आहे मी काहीतरी बाहेरनं आणतो, म्हणजे तंदुरी. तंदुरी बोलला ना तू. आणि योगिनी मॅडम आमची चालली आता. तिने ना माझा रेनकोट घातला, तिला रेनकोट नाही घेतले अजून आम्ही, आहे ना बाबू?
सली त्याला सेलिटेप लावायला लागेल.
छली टेप लावा लागेल, छली टेप. पण जाते कशाला? कोण तुला बोलला जा जा करू, पाऊस आहे.
मला पावसात आवडत.
बाबू इथे सोन्या, बाबू इथे.
हम्म आणि कुरकुर कुरकुर करून येईल.
हे बघ.
जादू वाटते, जादू जादू. काय आणि आणले आहे तंदुरी आणि आता आम्ही जेवायला बसतोय. मेन गोष्ट खेकड्याचा सारखा आहे पुरला असता, पण त्याच्या आतमधले ते खेकडे ना ते आम्हाला नाही पुरले असते, त्यामुळे तंदुरी आणले. एवढ्या पावसात माझे मिस्टर गेले आणि तंदुरी घेऊन आले. आणि ह्याच्यात हे असे तंगडे आहे ना ते काय आम्हाला पुरली नसती, त्यामुळे तंदुरी आणली. तर चला आता पटापट जेवून घेतोय. वाजले सव्वा दहा.